विद्यार्थी मित्रांनो, आपल्या इयत्ता तिसरीच्या परिसर अभ्यासाच्या पाठ्यपुस्तकामध्ये आपल्याला सातवा पाठ आपले गाव आपले शहर हा दिलेला आहे. आपले गाव आपले शहर. पाठाच्या सुरुवातीलाच बाळांनो आपल्याला एक चित्र दिलेलं आहे. एका पानावरती एक चित्र आहे, ते एका गावाचं चित्र आहे. आपल्याला दिसतंय त्या गावाचं नाव आहे प्राथमिक आरोग्य केंद्र वडगाव, म्हणजे वडगाव या गावाचं एक चित्र आहे. आणि दुसऱ्या पेजवरती, दुसऱ्या पानावरती आपल्याला एक शहराचं चित्र दिलेलं आहे. इथं आपल्याला दिसतंय, इथं लिहिलंय पहा सिटी मॉल, म्हणजे शहरातला मॉल. अशा पद्धतीचं हे एक चित्र दिलेलं आहे. ही दोन चित्र आपल्याला दिलेली आहेत. या दोन्ही चित्रांचं तुम्ही निरीक्षण करायचं आहे आणि या चित्रामध्ये पाहायचं आहे या गावामध्ये घरं कोणत्या प्रकारचे आहेत, या गावामध्ये व्यवसाय कोणत्या प्रकारचे चाललेले आहेत, कोणती व्यक्ती कोणतं काम करते आहे, गावामध्ये वाहतुकीची कोणती सोय आहे, त्याचप्रमाणे या शहरामध्ये वाहतुकीची सोय कोणती आहे, शहरातल्या लोकांचे पोशाख कसे आहेत, गावातल्या लोकांचे पोशाख कसे आहेत, शहरातले लोक काय करत आहेत, मुलं काय करत आहेत, या सगळ्या गोष्टींचं निरीक्षण तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून काढा. एकदा शहरातल्या गोष्टी त्याची एक यादी करा, शहरातल्या सुविधांची यादी करा, गावातल्या सुविधांची यादी करा, गावातल्या गोष्टींची यादी करा आणि अशा पद्धतीने या दोन्ही चित्रांचं निरीक्षण तुम्ही करू शकता. आणि या दोन चित्रानंतर आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, चित्रातील कोणत्या गोष्टी शेतात तयार होतात? चित्रामधल्या कोणत्या गोष्टी शेतात तयार होतात? आपल्याला माहिती आहे की हा कोबी आहे, हा टोमॅटो आहे, हा फुलकोबी आहे. ही पिकं शेतामध्ये तयार होतात. आता या गोष्टी आणखी कुठं मिळतात? आपल्याला माहिती आहे ह्या गोष्टी कुठं मिळतात, तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला बाजारामध्ये मिळत असतात. आपला जो गावचा आठवडी बाजार आहे त्या आठवडी बाजारामध्ये आपल्याला या गोष्टी मिळत असतात, हे आपल्याला माहिती आहे. चित्रातील कोणती गोष्ट कारखान्यात तयार होते हा एक प्रश्न विचारलेला आहे. मग आपल्याला माहिती आहे सायकलचा कारखाना आहे, छत्रीचा सुद्धा कारखाना आहे, त्याचप्रमाणे हे जे जॅकेट तयार केलेलं आहे त्याचाही कारखाना आहे. या गोष्टी तुम्हाला आणखी कुठे मिळतात, तर या गोष्टी आपल्याला दुकानामध्ये मिळतात. दुकानामध्ये त्या विकायला ठेवलेल्या असतात, आपण तिथून त्या विकत घेऊन येतो.
आता आपल्याला पाचवा आणि खूप महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे, या गोष्टींची आपल्याला कशासाठी आवश्यकता असते? तर या गोष्टीची आपल्याला जगण्यासाठी आवश्यकता आहे. छत्री पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून, कोबी, टोमॅटो, फुलकोबी यांचा आपण अन्न म्हणून वापर करतो. जॅकेट हिवाळ्यामध्ये वापरतो, पावसाळ्यामध्ये वापरतो. सायकल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी आपण वापरत असतो. आणखी एक प्रश्न शेवटचा आपल्याला विचारलेला आहे की या ज्या गोष्टी आहेत त्या ग्रामीण आणि शहरी भागात पोहोचवण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला जातो? ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला गावामध्ये पोचवायच्या असतील तर कोणत्या कोणती साधनं वापरली जातात? गावातल्या गोष्टी शहरात पोचवायच्या असतील तर काय वापरलं जातं? शहरातल्या गोष्टी गावात पोचवायच्या असतील तर काय वापरलं जातं? तर आपल्याला काही उत्तरही इथं दिलेली आहेत. बघा, धान्य, भाजीपाला, दूध इत्यादी माल गावातून येतो. शहरामध्ये हा भाग मिळत नाही, हा माल मिळत नाही. दूध शहरामध्ये मिळत नाही, दूध गावातून येत असतं. भाजीपाला गावाकडून येतो, धान्य गावाकडून शेतामध्ये पिकतं आणि ते मग विकायला शहरामध्ये येतं. तर सायकली, खेळणी, पुस्तके इत्यादी माल शहरातून येत असतो. तर सायकली असतील, खेळणी असतील, पुस्तकं ही शहरातून गावामध्ये येत असतात. त्याचप्रमाणे शेतीची जी अवजारे आहेत, कापड आहेत, औषधं, मोटारी, साबण, काच, बल्ब इत्यादी वस्तू कारखान्यात बनतात. कारखान्यात कोणकोणत्या वस्तू बनतात आपल्याला नावं सांगता आली पाहिजेत. तर कारखान्यामध्ये औषधं बनतात, शेतीची अवजारं बनतात, कापड बनतं, मोटारी बनतात, साबण, काच, बल्ब इत्यादी गोष्टी कारखान्यामध्ये बनतात. आणि कारखाने मुख्यतः शहराच्या जवळ असतात. कारखाने कुठे असतात? प्रामुख्यानं शहराच्या जवळ असतात. आणि गावात आणि शहरात राहणारे लोक या सर्व गोष्टी वापरतात. ह्या सगळ्या गोष्टी गावात राहणारे लोक वापरतात, शहरात राहणारे लोक सुद्धा वापरतात. प्रत्येकाला औषधाची गरज आहे, कापडाची गरज आहे, मोटारींची गरज आहे, साबण, काच, बल्ब या सगळ्या गोष्टींची गरज गावातल्याही लोकांना आहे आणि शहरातल्याही लोकांना आहे. आणि शहरी त्याचप्रमाणे ग्रामीण लोक हे एकमेकावर अवलंबून आहेत. शहरातले लोक हे गावातल्या लोकांवर काही गोष्टीसाठी अवलंबून आहेत. म्हणजे दूध असेल, भाजीपाला असेल, धान्य असेल, हे गावाकडूनच शहरामध्ये येतं. त्यामुळे शहरातले लोक त्यासाठी गावातल्या लोकांवर अवलंबून आहेत. आणि शहरामधून पुस्तकं येत आहेत, बल्ब येत आहेत, काचेच्या वस्तू येत आहेत, औषधं येत आहेत, कपडे येत आहेत. म्हणजे यासारख्या गोष्टींसाठी शहरातल्या लोकांवरती गावातली लोकं अवलंबून आहेत. म्हणजे एकमेकावर गावं आणि शहरं अवलंबून आहेत हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. आणि बाळांनो, लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, मग ही लोकांची गरज आहे, एकमेकांना काही गोष्टी आवश्यक आहेत, मग त्या गोष्टी जर एकमेकांना द्यायच्या असतील तर कोणत्या गोष्टीची गरज आहे? वाहतुकीची गरज आहे. तो माल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेला पाहिजे याची गरज आहे. त्याचप्रमाणे संदेश वहनाची साधने म्हणजे माहिती पोचवणारी साधने, संदेश, त्याला एक छान असा शब्द आहे मेसेज, निरोप, ती पोचवणारी साधनं गरजेची आहेत. गावामधून शहरात किती दूध पाहिजे हे गावातल्या माणसांना कळलं पाहिजे, मग त्यासाठी त्यांना तो निरोप पोहोचला पाहिजे ना, यासाठी संदेशवहनाची साधनं गरजेची आहेत. त्याचप्रमाणे वाहतुकीची साधनं, मग ते साहित्य नेणार कशातनं, तर वाहतुकीतनं नेणार, आणि त्यासाठी वाहतुकीची साधनं, संदेशवहनाची साधनं गरजेची आहेत. आता बाळांनो, पूर्वीसारखं गाव आणि शहरात फरक राहिलेला नाही. ज्या गोष्टी गावात मिळायच्या त्या आता शहरात सहज मिळतात, कारण वाहतुकीची साधनं भरपूर झालेत, संदेशवहनाची साधनं पण भरपूर उपलब्ध झालेली आहेत. त्याचप्रमाणे शहरातल्या वस्तूसुद्धा गावात आता सहज मिळत आहेत. तर आपण वाहतुकीची साधने हा भाग पाहूया. वाहतुकीची साधने. माणसाच्या गरजा वाढत गेल्या, माणसाच्या गरजा वाढत गेल्या तसा त्याने वाहतुकीच्या नवीन साधनांचा शोध लावला. माणसानं वाहतुकीच्या साधनांचा शोध कधी लावला? ज्यावेळी त्याच्या गरजा वाढत गेल्या त्यावेळी. याच्या आधी तो काय करायचा? तो बैल, हत्ती, उंट, घोडा, गाढव अशा जनावरावरून सामान वाहून नेत असे. पूर्वी माणूस काय करायचा तर बैल, उंट, हत्ती, घोडा, गाढव अशा जनावरांच्या पाठीवर माल ठेवायचा आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी न्यायचा. पण पुढच्या काळामध्ये बैलगाडी, घोडागाडी अशी साधनं आली. मग जहाजे, मोटारी, आगगाडी यांचा शोध लागला. त्यानंतर पुढे विमानांचा शोध लागला. त्यामुळे वाहतूक जास्त वेगाने होऊ लागली. वाहतूक जास्त वेगाने केव्हा होऊ लागली? ज्यावेळी विमानांचा शोध लागला त्यावेळी. त्याच्या आधी प्राण्यांचा वापर व्हायचा. मग बैल, उंट, घोडा, गाढव, हत्ती याचा वापर व्हायचा. त्याच्यानंतर पुढं बैलगाडी आली, घोडागाडी आली, पुढं जहाजं आली. जहाजं पाण्यातनं एका देशातून दुसऱ्या देशामध्ये सुद्धा साहित्य न्यायला लागली. मोटारी आल्या, आगगाडी आल्या.
त्यानंतर विमानं आली. काही क्षणामध्येच विमानं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायला लागली आणि त्यामुळे वाहतुकीची साधनं ही आपल्याला उपलब्ध झाली आणि सोप्या पद्धतीनं वाहतूक व्हायला लागली. इथं आपल्याला एक चित्र दिसतंय, आगगाडीचं चित्र दिलेलं आहे. आगगाडी रेल रेल्वेच्या म्हणजे त्या रुळावरून चाललेली आहे. त्याचप्रमाणे गाढव ओझं वाहून नेताना दिसतंय. बैलगाडीमधून शेतकरी चारा घेऊन निघालेला आहे. त्याचप्रमाणे विमानाद्वारे देखील वाहतूक केली जाते हे देखील आपल्याला सांगितलेलं आहे. बाळांनो, ही झाली वाहतुकीची साधनं. इथं आपल्याला एक छान चित्र दिलेलं आहे. त्या चित्रामध्ये आपल्याला सांगितलंय की एका रकान्यामध्ये वाहतुकीची साधनं दिलेली आहेत आणि ती कशावरून चालतात हे आपल्याला दुसऱ्या रकान्यात दिलंय. मग त्याचे योग्य जोडी जुळवायची. उदाहरणार्थ आगगाडी आहे, त्या आगगाडीला बरोबर रेल्वेच्या त्या रुळाशी जोडलेलं आहे. बैलगाडी कुठून चालते तर बैलगाडी रस्त्यावरून चालते, आपण बरोबर ती जोडून घेऊया. त्याचप्रमाणे इथं एक नाव दिलेली आहे, ती जी नाव आहे किंवा बोट आहे ती बोट पाण्यातून चालते, ती आपण जोडून घेऊया. त्यानंतर बस आहे, बस रस्त्यावरून चालते आहे, पक्क्या रस्त्यावरून चालते, आपण ती जोडून घेऊया. त्याचप्रमाणे ढगातून किंवा हवेतून विमान चालतं हेही आपल्याला माहिती आहे. त्याचप्रमाणे हा जो ट्रक आहे माल वाहतूक करतो तो देखील रस्त्यावरून चालतो, आपण हे देखील जोडून घेऊया. अशा पद्धतीनं आपण वाहतुकीची साधनं जोडून घेतली. आता पुढच्या भागामध्ये आपल्याला एक नकाशा दिला आहे. हा नकाशा आहे सातारा जिल्ह्याचा. या सातारा जिल्ह्याच्या नकाशामध्ये आपल्याला माहिती आहे सगळ्यात आधी आपण दिशा पाहायची असते आणि दिशाचक्र इथं दिलेलं आहे बघा. उत्तर दिशा ही वरच्या बाजूला, इथं उत्तर दिशा, उत्तर बरोबर त्याच्या विरुद्ध दक्षिण आणि डाव्या बाजूला कोणती दिशा आहे तर पूर्व दिशा आहे, उजव्या बाजूला पश्चिम दिशा आहे. आपल्याला हे सांगता आलं पाहिजे नकाशातल्या दिशा, म्हणून मी मुद मी मुद्दाम त्या दिशा लिहिलेल्या आहेत. तर सातारा जिल्हा नकाशा कशाचा आहे हे देखील आपल्याला दिलेलं आहे. सातारा जिल्हा प्रमुख रस्ते म्हणजे मुख्य रस्ते, लोहमार्ग म्हणजे रेल्वे ज्याच्यावरून चालते तो लोहमार्ग, रेल्वेचा मार्ग व प्रसिद्ध ठिकाणे आणि प्रसिद्ध ठिकाणांची माहिती इथं दिलेली आहे.
बघा, आपल्याला हा सातारा जिल्ह्याचा नकाशा, काही सूची सुद्धा दिलेली आहे. बघा, राष्ट्रीय महामार्ग नकाशात कसा दाखवलाय तर या चिन्हानं दाखवलाय राष्ट्रीय महामार्ग. इतर मार्ग फक्त एका लाल रेघेने दाखवलेत. लोहमार्ग मात्र बघा असा दाखवलेला आहे, लक्षपूर्वक पहा. जिल्ह्याचं मुख्य ठिकाण हे या चिन्हानं दाखवलंय. तालुक्याचं मुख्य ठिकाण या चिन्हानं दाखवलंय. प्रसिद्ध ठिकाण किंवा प्रसिद्ध किंवा इतर ठिकाणं अशी दाखवलेले आहेत. किल्ला दाखवताना हे चिन्ह वापरलंय आणि अभयारण्य दाखवताना पक्षाचं, प्राण्याचं चिन्ह वापरलेलं आहे. चला तर आपण आता नकाशा पाहूया आणि त्या नकाशाच्या साह्यानं काही प्रश्नांची उत्तरं शोधूया. पहिला प्रश्न आपल्याला दिला आहे, आपल्या जिल्ह्यातील अभयारण्याच्या नावाभोवती चौकट करा. आपल्या जिल्ह्यामध्ये अभयारण्य आहेत. कोणते अभयारण्य आहेत? तर कोयनेचं अभयारण्य आहे, चांदोली अभयारण्य आहे. त्याचप्रमाणे मायणीजवळ एक पक्षी अभयारण्य आहे, पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे. मायणी हे आपल्या जिल्ह्यातलं एक ठिकाण आहे, तिथे एक तलाव आहे. त्याचप्रमाणे थोडासा अभयारण्याचा भाग आहे, त्या ठिकाणी अनेक पक्षी स्थलांतर करून येतात. पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असलेलं मायणीच्या जवळ चितळी नावाचं एक गाव आहे. चितळी आणि मायणी तिथं हे अभयारण्य आहे. तर आता अभयारण्य आपण नकाशामध्ये शोधूया. अभयारण्याचं चिन्ह आपण आधी पाहूया. अभयारण्याचं चिन्ह असं आहे, प्राणी आणि पक्षी. बघा, सुरुवातीला इथं मायणीच्या जवळ आपल्याला एक अभयारण्य दिसत आहे बघा. त्यानंतर इथं चांदोली नावाचं अभयारण्य आहे, वाघांसाठी प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे कोयना नगरच्या जवळ देखील अभयारण्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूया, आपल्या जिल्ह्यात असलेले किल्ले शोधा व त्या चिन्हांना रंगवा. आता आपल्या जिल्ह्यामध्ये कोणते किल्ले आहेत आपल्याला माहिती आहे. बघा, समोर दिसतंय साताऱ्याच्या जवळ अजिंक्यतारा नावाचा किल्ला आहे, तो आपण रंगवून घेऊया. साताऱ्याच्या जवळ कोणता किल्ला आहे आपल्याला सांगता आलं पाहिजे, तर साताऱ्याच्या जवळ आहे अजिंक्यतारा किल्ला. त्याचप्रमाणे आणखी एक किल्ला आहे, त्या किल्ल्याचं नाव आहे सज्जनगड. तो देखील आपल्या साताऱ्यापासून खूप जवळ आहे. अजिंक्यतारा, सा त्याचप्रमाणे सज्जनगड हे किल्ले आहेत.
त्याचप्रमाणे आपल्याला इयत्ता चौथीच्या इतिहासामध्ये समजून जाईल की खूप महत्त्वाचा असा असणारा प्रतापगड नावाचा किल्ला देखील आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, तो देखील आपण रंगवून घेऊया. इयत्ता चौथीमध्ये आपल्याला या प्रतापगड किल्ल्याविषयी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावरती कोणता पराक्रम केलेला आहे याची माहिती मिळणार आहे. बाळांनो, सज्जनगड, अजिंक्यतारा आणि प्रतापगड हे तीन किल्ले आपण शोधले, नकाशामध्ये त्यांना रंगवलेला आहे. आता आपल्या जिल्ह्यातील लोहमार्गाचे निरीक्षण करा. साताऱ्याकडून पुण्याकडे जाताना तो कोणत्या दिशेला जातो ते चौकटीत लिहा. काय करा तर आपल्या या जिल्ह्यामध्ये लोहमार्ग कुठे आहे तो पहा आणि त्याचं निरीक्षण करा. आपल्याला माहिती आहे बघा, लोहमार्ग हा या चिन्हाने दाखवला आहे. तर इथं जर आपण पाहिलं तर पुण्याकडे इथं दिसतंय बघा, पुण्याकडे, तर पुण्याकडं हा लोहमार्ग जातो आहे. आपल्या सातारा जिल्ह्यातून हा लोणंद, आदर्की, वाठार, त्यानंतर पुढं सातारा स्टेशन, सातारा स्टेशनवरून पुढं वळण घेतलेलं आहे. त्यानंतर मसूर, कराड रोड, शेनोली असा हा मार्ग आपल्या जिल्ह्यातून गेलेला आहे. आणि नंतर तो कुठं जातोय? मिरज बंगळूरकडे जातोय. पण खरं तर हा कोणत्या दिशेला गेलेला आहे असं आपल्याला विचारलं आहे. साताऱ्यातून पुण्याकडं कोणत्या दिशेला गेलेला आहे? हा सातारा आहे. मग साताऱ्यातून पुण्याकडे कोणत्या दिशेला गेलेला आहे? बरोबर आहे, साताऱ्यातून पुण्याकडे तो उत्तर दिशेला गेलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग गिरवा. जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग, राष्ट्रीय महामार्गासाठी कोणतं चिन्ह वापरलंय? हे चिन्ह वापरलंय बघा. आणि तो आता गिरवायचा आपल्याला, शोधूया आपण कुठं आहे बघा. हा पुण्याकडून आलेला आहे आणि तो आपण गिरवणार आहोत. शिरवळ, खंडाळा, त्यानंतर सुरूर, पाचवड, सातारा, साताऱ्याहून पुढं निघाल्यानंतर पहा उंब्रज, उंब्रजवरून कराड, कराडवरून पुढं हा राष्ट्रीय महामार्ग बंगळूरकडे असा गेलेला आहे, बंगळूरकडे गेलेला आहे. आपल्याला हे सांगता आलं पाहिजे. त्यानंतर आपल्या जिल्ह्यात महाबळेश्वर व पाचगणी ही थंड हवेची ठिकाणे आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर आणि पाचगणी ही थंड हवेची ठिकाणे आहेत. ती नकाशामध्ये शोधा, शोधूया आपण महाबळेश्वर आणि पाचगणी. बघा, महाबळेश्वर इथं आपल्याला दिसतंय बघा, महाबळेश्वर हे ठिकाण दिसत आहे. महाबळेश्वरच्या जवळच प्रतापगड आहे. त्याचप्रमाणे पाचगणी हे सुद्धा थंड हवेचं ठिकाण असलेलं आपल्याला दिसून येतं. विद्यार्थी मित्रांनो, आपण नकाशाचं निरीक्षण केलं, काही प्रश्न सोडवले. आता पुढं आपल्याला एक चित्र दिलेलं आहे. या चित्रामध्ये काय काय दिसतंय हे आपण पाहायचं आहे. अगदी लक्षपूर्वक चित्र पहा. आजी काय करते, आजोबा काय करतायत, चित्रातली ही मुलगी काय करते आहे, पोस्टमन काय देतो आहे, काहीतरी तो विचारतो आहे. त्याचप्रमाणे मुलगा मोबाईलवरती बसलेला आहे, तो कानामध्ये हेडफोन घालून काहीतरी ऐकतो आहे. इकडं बाबा आहेत, ते बाबा फोनवर मोबाईलवर बोलत आहेत, त्यांचं संभाषण चालू आहे. आपल्याला काय प्रश्न विचारले आहेत? आजोबा काय वाचत आहेत? आपल्याला माहिती आहे आजोबा काय वाचत आहेत, वर्तमानपत्र. चित्रामध्ये आपल्याला दिसतंय वर्तमानपत्र वाचत आहेत. ताई माहिती मिळवण्यासाठी कशाचा वापर करते आहे? ताई इथं संगणकाचा वापर करते. कशासाठी? माहिती मिळवण्यासाठी संगणक. त्यानंतर आजी काय पाहत आहे? आजी टी व्ही पाहत आहे. टी व्ही शब्द कसा लिहिलाय बघा. दादा गाणी ऐकत आहे, त्यासाठी त्याने कानाला काय लावलेले आहे? हेडफोन. त्यानंतर बाबा बोलण्यासाठी कशाचा वापर करत आहेत? तर बाबा बोलण्यासाठी मोबाईलचा वापर करत आहेत. दारात कोण आले आहे? आई त्यांच्याकडून काय घेत आहे? बघा, दारामध्ये कोण आलंय, ही व्यक्ती कोण आहे? तर हे पोस्टमन काका आहेत. दारामध्ये पोस्टमन आलेला आहे आणि ते काय घेते आई त्यांच्याकडून? तर पत्र घेते आहे. पोस्टमन काका काय घेऊन येतात? पत्र घेऊन येतात. तर बाळांनो, पत्र, संगणक, मोबाईल फोन, वर्तमानपत्र, टी व्ही, म्युझिक प्लेयर या गोष्टींचा वापर आपण करतो. ही सगळी साधनं जी आहेत ती कशाची आहेत? माहिती देण्यासाठी, निरोप मिळवण्यासाठी किंवा पाठवण्यासाठी वापरली जातात. ही जी सगळी साधनं आहेत, टी व्ही असेल, वर्तमानपत्र आहे, मोबाईल फोन आहे, संगणक आहे, म्युझिक प्लेयर आहे, हे सगळी साधनं ही निरोप मिळवण्यासाठी किंवा निरोप पाठवण्यासाठी वापरली जातात. पुढं आपल्याला एक भाग दिलेला आहे, बोली भाषा. आपण इयत्ता तिसरीच्याच आपल्याच पुस्तकात एक कविता पाहिलेली पहा. बघा, आठवते का? गोंडी भाषेतील ती कविता आहे.
पहा, झाडेच झाडे लावूया असा अनुवाद त्या कवितेचा केलेला आहे. बघा, आठवतंय का त्या कवितेचं नाव? पहा, मी वेळ देतो आहे तुम्हाला, कारण आपल्याला आपल्या प्रत्येक विषयाचा संदर्भ हा कुठंतरी जोडला गेलेला असतो. त्या कवितेचं नाव काय आहे? तर हिक्के होक्के मरांग उरसकाट ही कविता आपण आपल्या तिसरीच्या पुस्तकामध्ये पाहिलेली आहे. इकडे तिकडे झाडे लावूया. त्याचप्रमाणे कोकणी बोलीभाषेचं एक उदाहरण आपण पाहिलेलं आहे. आम्ही असेही बोलतो हा भाग आपण बालभारतीच्या पुस्तकामध्ये पाहिलेला आहे. तर बाळांनो, माणूस हा एकमेकांशी भाषेच्या मदतीने बोलतो. माणूस काय करतो? भाषा वापरूनच एकमेकाशी बोलत असतो, आपले विचार दुसऱ्यापर्यंत पोहोचवतो. एकच भाषा वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या पद्धतीने बोलली जाते. एकच भाषा असते पण ती वेगवेगळ्या पद्धतीने बोलली जाते. जसजसा प्रदेश बदलतो तसं त्या भाषेतील शब्दांचे उच्चार बदलतात आणि मग तिच्यावर इतर भाषांचा प्रभाव पडतो. इतर भाषातील शब्द आपल्या भाषेत येतात. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रदेशात एकाच भाषेच्या बोलीभाषा तयार होतात. वेगवेगळ्या शब्दांचं मिश्रण होऊन बोलीभाषा तयार होते. आणि आपल्याला माहीत असू द्या की मराठी ही महाराष्ट्राची रा राजभाषा आहे. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. पण या मराठी भाषेच्या बोलीभाषा आहेत. कोणत्या आहेत? तर वऱ्हाडी, अहिराणी आपल्याला सांगता आलं पाहिजे. वऱ्हाडी, अहिराणी, त्याचप्रमाणे मालवणी कोकणामध्ये बोलली जाते. ही मराठीच आहे पण तिच्यामध्ये शब्दांचा उच्चारांचा फरक आहे. वऱ्हाडी, अहिराणी, मालवणी या मराठी भाषेच्या बोलीभाषा आहेत आपल्याला सांगता आलं पाहिजे. मराठी ही आपली काय आहे? राजभाषा आहे.
बघा, आपल्याला एक माहिती दिलेली आहे. खूप पूर्वी संदेश पाठवायची प्रगत साधने नव्हती. पूर्वीच्या काळी टेलिव्हिजन नव्हते, पत्र नव्हती. जे पत्र होती पण पाठवायची साधनं ही वेगळी होती. मोबाईल नव्हते. मग आता एखादा संदेश जर पाठवायचा असेल तर काय केलं जायचं? तर जो संदेश लिहिलेला आहे तो संदेश पाठवण्यासाठी कबुतरांचा वापर केला जायचा. मग ते काय करायचे, कबुतराच्या पायाला जो काही संदेश लिहिलेला आहे तो बांधायचे, ती चिठ्ठी अडकवायची चांगली बांधून, मग कबूतर उडत उडत जायचं आणि त्याला ज्या ठिकाणी संदेश पोचवायचा आहे त्या ठिकाणी ते पोचवायचं. कबुतराच्या पायांना बांधून संदेश पाठवले जायचे. इथं आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, रोहन आणि रुपाली राहत असलेल्या भागामध्ये मोबाईल फोन, टेलिफोन, संगणक या सेवा उपलब्ध नाहीत. त्यांना परगावच्या नातेवाईकांनी वाय निरोप पाठवायचा आहे. तो निरोप पाठवण्यासाठी तुम्ही त्यांना कशी मदत कराल? रोहन आणि रुपाली जिथं राहतात तिथं मोबाईल फोन नाही, टेलिफोन नाही, संगणक नाही, तर तुम्ही त्यांना निरोप कसा पाठवायला मदत कराल? जरा तुम्ही चर्चा करा, तुमच्या पालकांबरोबर चर्चा करा आणि याचं उत्तर शोधून काढा. आणि आता एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, तर वाहतुकीचे साधनं वाढलेली आहेत, संदेशवहनाची साधनं वाढलेली आहेत आणि त्यांचा जास्तीत जास्त वापर केल्यामुळे एक गोष्ट झालेली आहे, एक समस्या निर्माण झालेली आहे, ती म्हणजे प्रदूषण. त्यामुळे या साधनांचा वापर काळजीपूर्वक केला पाहिजे. प्रदूषण झालं तर ते आपल्याला आरोग्याला चांगलं नाही हे लक्षात ठेवा. प्रदूषण म्हणजे काय हे आपण पुढे शिकणारच आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजचा पाठ तुम्हाला समजला असेल अशी मी आशा करतो आणि तुमच्या अभ्यासाला माझ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.